इथे मी दोन पद्धतीचे वरण केलेले आहेत. एक मी केलेला आहे वरणाचा गोळा आणि दुसरं केलं आहे पळी फोडणीचं वरण. तर दोन्ही पण वरण खूप सुंदर लागतात चवीला, रंग सुंदर आलेला आहे, टेक्स्चर सुंदर आलेलं आहे. तर हे दोन्ही पण वरण तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकतात, कशासोबतही वरण खूप अफलातून लागतात. तर हे दोन्ही पण वरण कसे केले त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त दोन वरणाचे प्रकार बघणार आहोत. तर पहिलं जे वरण आहे ते आहे घट्ट वरण. घट्ट वरण म्हणजेच वरणाचा आपण गोळा बघणार आहोत आणि दुसरं जे बघणार आहोत ते पळी फोडणीचं वरण बघणार आहोत. तर सुरुवातीला वरणाचा गोळा करण्यासाठी इथे सगळं बघूयात साहित्य काय काय लागणार आहे आपल्याला दोन्ही पण वरणांसाठी. इथे मी शिजवून घेतलेली तुरीची डाळ आहे, बघू शकाल इथे छान शिजलेली डाळ आहे आणि गरम असतानाच ह्यामध्ये मी थोडीशी हळद घालून त्याला छानपैकी घोटून घेतलेली आहे. तर ही तुरीची डाळ आहे शिजवलेली. त्यानंतर आपल्याला लागणार आहे मोहरी, जिरे, हळद, लाल तिखट, थोडासा मसाला लागणार आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ लागणार आहे, हिंग लागणार आहे आणि त्यानंतर कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडासा गूळ लागणार आहे आणि आपल्याला तेल देखील लागणार आहे. तर सुरुवातीला इथे प्रथम आधी आपण करूयात वरणाचा गोळा. वरणाचा गोळा कसा करायचा त्याच्यासाठी आधी बघूयात काय करायचं. इथे ही शिजवलेली तूर डाळ आहे, तर ह्याच्यातली थोडीशी तूर डाळ आपण एका एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ही आणि ही थो ही जी राहिलेली तूर डाळ आहे ही आपण पळी फोडणीच्या वरणासाठी वापरणार आहोत. ही बाजूला ठेवते. आता हे जे आपण वरण घेतलेलं आहे, हा वरणाचा गोळा घेतलेला आहे, यामध्ये घालायची हळद, लाल तिखट, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार तिखट घालायचं आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला, तुम्ही गरम मसाला घालू शकता किंवा काळा मसाला जरी घातलात ना तरी सुद्धा चालू शकतं. हा आमच्या घरातलाच काळा मसालाच आहे हा, तो मी हा घालत आहे. त्याच्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्येच बारीक चिरलेला कांदा घालायचा. अतिशय सुंदर लागतं हे वरण किंवा हा वरणाचा गोळा. बारीक चिरलेला कांदा घालायचा भरपूर सारा. हे सगळं एकजीव करून घेऊयात सुरुवातीला. हा क्या बात आहे. हे बघा अशा पद्धतीने हे सगळं एकजीव करायचं छानपैकी.
थोडा उरलेला आहे कांदा, मी तो पण घालून टाकते. ॲक्च्युली कांद्याचीच चव ह्याच्यामध्ये या वरणामध्ये अफलातून लागते. मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि हे सगळं मिक्स करून झालं की इथे मी एक तडका कढई गरम व्हायला ठेवतेय. यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे मी. आता हे तेल छानपैकी गरम झालंय. यामध्ये एक ते दीड चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी पण छान तडतडली पाहिजे, कारण मोहरी जर छान तडतडली नाही तर ती दाताखाली कच्ची तशीच लागते आणि त्याची चव चांगली लागत नाही. आता मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे. त्यानंतर हिंग घालायचा, अर्धा ते पाऊण चमचा हिंग घालायचा. हिंगाची चव अफलातून लागते. आणि चार पाच कढीपत्त्याची पाने. आणि आता ही चुरचुरी जी फोडणी केली आहे ना ती आपल्या या घट्ट वरणावर किंवा वरणाच्या गोळ्यावर घालून घ्यायची. आहा, जबरदस्त काय सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही वरणाचा आणि ह्या फोडणीचा देखील. क्या बात आहे. मिक्स करून घेऊयात ही फोडणी सगळी. आहा, आता हे घट्ट वरण किंवा हा वरणाचा गोळा आपला तयार झालेला आहे. तुम्ही असाच पोळीसोबत खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतो. जर एखादी भाजी किंवा काही खाण्याचा कंटाळा आला असेल तर झटपट होणार आहे. तुम्ही झटपट वरण शिजवून हे लगेचच करू शकता. आता आपण करूयात पळी फोडणीचं वरण. तर पळी फोडणीचं वरण करण्यासाठी ही जी उरलेली तूर डाळ होती ना, ही मी एका भांड्यामध्ये काढून घेतेय अशा पद्धतीने. आणि ह्याला जी चिकटून राहिलेली डाळ आहे आता ह्यामध्येच थोडंसं पाणी घालूयात. आणि ही सुद्धा खूप पातळ करायचं नाही हे वरण, थोडंसं घट्टसरच छान लागतं. थोडंसं पाणी घालायचं या वरणामध्ये, हे बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आणि आता एक तडका कढई परत मी गरम व्हायला ठेवतीये. आता ज्या ह्याच्यामध्ये आपण फोडणी केली होती तीच कढई आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालतीये.
इकडे आपलं तेल छान गरम होतंय तोपर्यंत इथे ह्या वरणामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतेय आणि थोडासा गूळ घालतीये. गुळाची चव अफलातून लागते म्हणून मी गूळ घालतीये. मिक्स करून घेतेय. आता इकडे आपलं तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी देखील छान तडतडली पाहिजे आणि खमंग फोडणीच ह्या पळी फोडणीच्या वरणाला बसली पाहिजे, त्याच्यामुळे मोहरी छान तडतडू द्यायची आणि मगच आपल्याला जिरे घालायचे आहेत. आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये मी गॅस बारीक केलेला आहे, यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आणि हिंग घालायचं. हिंगाचं प्रमाण थोडं जास्ती ठेवायचं पळी फोडणीच्या वरणासाठी. हिंग घालायचं. गॅस बंद करतेय आणि कढीपत्त्याची पाने घालतीये. आता फोडणी थोडीशी शांत झाली की यामध्येच हळद घालतीये, चवीनुसार लाल तिखट घालतीये, कितपत तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार. आणि ही चुरचुरीत फोडणी या वरणावरती आपण घालून घेऊया. वा. आणि लगोलग ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून त्याच्यातले सगळे फ्लेवर्स, त्याचा स्वाद वरणामध्ये उतरला गेला पाहिजे. तर साधारण दोन ते चार मिनिटे हे झाकून मी ठेवलेलं होतं. तर बघूयात. वा, तर हे मिक्स करून घेऊयात छानपैकी. आहा, काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही कलर. आणि आता गॅस चालू करतेय आणि हे साधारण आपण ह्याला एक छानपैकी उकळी काढून घेऊयात ह्या वरणाला. तर अशा पद्धतीने इथे वरणाला छानपैकी उकळी आली आहे, बघू शकाल तुम्ही इथे. थोडंसं मला वरण घट्टसर वाटलं म्हणून मी थोडं पाणी वाढवलेलं आहे. तर हे बघा, वरणाला छानपैकी उकळी आलेली आहे, जबरदस्त दिसतंय आणि अतिशय सुंदर लागतं चवीला. वरण भात आणि हे वरण सुद्धा अफलातून लागतं. आता गॅस बंद करतेय आणि त्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीर स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे.
मिक्स करून घेऊयात आणि हे वरण आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी छानपैकी हे वरण करून घेतलेलं आहे. बघू शकाल तुम्ही, रंग सुंदर आलेला आहे, छान दिसतंय. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही पण वरण छान तयार झालेले आहेत. एक आपला वरणाचा गोळा आणि दुसरं पळी फोडणीचं वरण. दोन्ही पण अफलातून लागतात चवीला. पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत सुद्धा अफलातून लागतात हे दोन्ही पण वरण. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.